नमस्कार. तर आज म्हण घेऊया, पिकते तिथे विकत नाही. अर्थ अगदी सोपा आहे. जिथे जी गोष्ट मुबलक प्रमाणात मिळते, भरपूर प्रमाणात असते, तिथं ती लोक ते विकत कशाला घेतील? त्यांना ती मुबलक मिळतीये, त्यामुळे विकत घ्यायचा प्रश्नच येत नाही. आता तुम्ही कोकणात गेलात तर तिथं प्रत्येकाच्या घरटी नारळाची झाडं असतात, पोफळीची झाडं असतात, काजूची झाडं असतात, आंब्याची झाडं असतात. त्या लोकांना फारशी विकत घ्यायची वेळच येत नाही. तिथे विकत घेतो ते आपण, आपल्याला नारळाचा अप्रूप, आंब्याचा अप्रूप, त्यामुळे आपण ती विकत घेतो. तुम्ही बहारीनला गेलात तर त्यांच्याकडे पाणी विकत घ्यावं लागतं. त्यांच्याकडे पेट्रोल इतकं स्वस्त आहे कारण भरपूर साठे आहेत पेट्रोलचे. पाणी कमी आहे, त्यामुळे त्यांना पाणी विकत घ्यावं लागतं. पिकते तिथे विकत नाही हेच खरं. आमच्या ओळखीचे एक गृहस्थ आहेत, त्यांच्याकडे पुस्तकांची एवढी मोठी लायब्ररी आहे, परंतु त्यांची मुलं ती पुस्तकं वाचत नाहीत. आहे की घरातच वाचू कधीतरी, नेहमी असंच म्हणतात. म्हणूनच म्हणते, पिकते तिथे विकत नाही. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.